पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज, श्री गुरुदेव दत्त. शुकाष्टक एकशे शहात्तर ओव्या झाल्या होत्या. चालू विषयात परमात्मा स्वरूप म्हणजेच आत्मा हा सर्वव्यापी आहे आणि तो उपाधीत आला म्हणजे काय वेगळा झाला का, असं सांगत सांगत आलेले आहेत. तरी विषयाची रसवृत्ती, रसस्वादतोची संभूती, भोग स्वादाची संभूती, स्वादाची संभूती निश्चित जाणता तोची. आता जेव्हा विषयाचा आणि इंद्रियांचा संबंध होतो त्यावेळेस त्याच इंद्रियाच्या द्वारा जो विषय भोगायचा आहे त्या विषयात रस असतो. डोळ्याला आवडतं दृश्य ह्यात रस आहे, कानाला आवडतं ऐकायला मिळालं ह्यात रस आहे, जिभेला आवडतं खायला मिळालं त्यात रस आहे, कोणता सुवास आपल्याला आवडतो म्हणजे ते जे रस रसवृत्ती आहे ती त्या स्वादामध्ये रसस्वादामध्ये काय करते की जसा अनुभव करून देते. आणि त्या भोगाचा त्या स्वादाचा आपल्या ठिकाणी काय असतो की निश्चित एखादा जसं खुणगाठ बनलेली असते. आज घेतलेला स्वाद अजून किती दिवसांनी जरी विचारात आला तरी तो आठवणीत राहतो. इतके आपलं काय आहे पक्कं झालेलं असतं. तोच दृष्टीचा विवेकी, विषयरसा ते पारखी, तो बुद्धीचा पूर्वकी पूर्वजू असे. आता जेव्हा एखादं समोर आहे आणि दृष्टीनं त्याचं पारख केली की हा जो आहे हा विषय आणि ह्यातला आपल्याला जो आवडतो म्हणजे त्या दृष्टीचा विषय आवडणारा तो जो आहे त्याचा विचार केला तर कशाच्या तुलनेतून करतो आपण, <clears throat> हे योग्य हे अयोग्य कशावरून, तर पूर्वीचं काय आमच्याजवळ त्याचा संस्कार आहे म्हणून त्याचा तो पूर्वज आहे. आता त्या संस्कारानं आताचा संस्कार म्हणजे आम्ही आज जे पाहिले आणि पूर्वी जे पाहिलं होतं ते सारखं आहे, तेव्हा त्याचा आनंद झाला. एरवी हे जे पाहतं ह्यात काय खरं नाही ते चांगलं होतं. जसं एखादा <coughs> <coughs> प्रसिद्ध नाटक आहे, एका नटाने केलं ते आणि सगळीकडं लोकप्रिय झालं. तोच प्रयोग दुसऱ्या नटाने केला, तेच नाटक, तर पाहता पाहता म्हणजे हे त्याच्यासारखं नाही जमलं, त्याच्यासारखं इथं चुकलं तिथं चुकलं. आणि कदाचित त्याच्यानंतर अजून एखाद्याने केला तर असं वाटायला हा हे फारच त्यापेक्षा सुद्धा चांगलं आहे. हे कशाहून झालं? जे पूर्वीचं तुमच्याकडं आहे आणि आता तुम्ही त्याची पारख करताय आणि मग ते योग्य का अयोग्य हा विवेक आहे, त्या विवेकाने सांगितलं जातं. आणि पार्थिवांचा उबारा झाला पंचभूत विकारा, तो विचारिता विचारा परिवसान आत्मा. आता ह्या सगळ्यानंतर हे जे काही शरीर आहे हे कसं आहे, तर त्याला उत्तर दिलं पार्थिव. पार्थिव म्हणजे कसं की जसं आता परवा आपली हे झालं गणेश च अनंत चतुर्दशी झाली, <clears throat> मग आपण जे काही तेवढ्या दहा दिवसात पूजा करतो ती पार्थिवाची पूजा असते. पार्थिव म्हणजे त्याच्यापासून काय आहे की तिला तेवढ्या काळापुरतं देवत्व दिलेलं आहे. त्याच्या अगोदर त्या मूर्तीला देवत्व आहे की नाही माहीत नाही, पुढं आहे की नाही माहीत नाही. जर पुढं देवत्व असतं तर विसर्जन का केलं? म्हणून जसं हे पार्थिव आहे, पण त्या पार्थिवाच्या ठिकाणी या आत्म्याचं अस्तित्व आलं म्हणून ते पार्थिव सजीव झालं. <coughs> जसं एखादा लोखंडाचा तुकडा आहे आणि तो कागदावर ठेवला आहे, पण त्याच्या खालच्या बाजूने कागदाच्या खालून लोहचुंबक आहे आणि ते फिरवणारा फिरवतो हाताने, वरचा तुकडा आपोआप त्या लोहचुंबकामुळं काय होतो की जसं लोहचुंबक हालतं तसं ते तुकडा हालतो. आणि मग जे ज्यांना कळालं नाही खाली लोहचुंबक आहे त्याला वाटतं हा तुकडा आपोआप कसं काय हालतोय. तसं आत्म्यामुळं हा देह आहे, देहाचं सजीवत्व हे कळालं नाही म्हणजे आम्हाला कळत नाही की आत्मा काय, मग त्या सजीवालाच आम्ही काय करतो, धरून बसलेलो असतो. तरी जीवन हे बोली प्रतिबिंबाची भुली, बिंबी बिंबवितया विसरली म्हणून या. आता त्याच्यामुळं दुसरी गोष्ट अशी की हे जे जीवन आहे ते प्रतिबिंबालाच आपण सत्य मानून बसलो आहे. एक ग्रंथ आहे <clears throat> लघुवाक्यवृत्ती, त्या लघुवाक्यवृत्तीमध्ये त्याने काय एक दाखवलं आहे उदाहरण की कोणी एक वाहत्या नदीच्या कडेला असलेल्या झाडावर बसला आणि ते नदीचं पाणी वाहत होतं, त्याचं लक्ष खाली गेलं, मग त्यात त्याचं प्रतिबिंब जा त्या पाण्यात दिसत होतं आणि मग त्याच्या लक्षात आलं की झाडही वाहतंय आणि आपणही वाहतोय.
आता काय करावं म्हणलं, आपण तर लागलो व्हायला, आपण ज्या झाडावर बसलो ते झाडही चाललंय वाहून, आता कसं व्हायचं आपलं? म्हणजे ह्याने कशाकडं पाहून ठरवलं हे, तर प्रतिबिंबाकडं. आणि प्रतिबिंबालाच भुलला, प्रतिबिंब सत्य समजला, त्याच्यामुळं बिंबाला विसरला. एक तुकाराम महाराजाचा काय अभंगाचा एक तुकडा आहे, पण त्याच्यामध्ये त्यांनी असं दाखवलंय की एका झाडावर का घारीने नेलेला असा रत्नाचा हार आणि तो झा फांदीला अडकलेला असतो, आणि ती जी फांदी ती झाडाच्या अगदी पाण्याच्या वाहत्या पाण्यावर आलेली असते, आणि खाली पाण्यात पाहिलं की ती रत्नाचा हार दिसतो आणि तो वाहत चाललाय म्हणल्यावर हा उडी मारतो पटकन पकडायला, हाताशी काहीच येत नाही, काय झालं म्हणून बाहेर येतो, पुन्हा बघतो तर दिसतोच आहे, पुन्हा उडी मारतो. मग आता हे किती उड्या मारल्या तर त्याच्या हातात येईल का? कारण त्याने बिंबाकडं बघितलंच नाही, मुख्य हार कुठे आहे ते बघितला नाही, त्याची छाया आहे, प्रतिबिंब आहे, त्याच्याकडं बघत राहिल्यामुळं आपण काय आहे <clears throat> हेच झाले की आपला जो काय असलेला जीव आहे तो तो आत्म्याचं प्रतिबिंब आहे. पण जीव, माझा जीव असा, माझ्या जीवाला हे आवडतं, माझ्या जीवाला ते आवडतं, असं करत त्या जीवाचंच इतकं आम्ही पक्कं करून ठेवलं की तो जीवभाव आमचा पक्का झाला. पण जीव हा जीव आत्म्याचंच एक अंग आहे, आत्म्याचा प्रतिबिंब आहे, हे कळालं नाही. आणि म्हणून आपण त्यालाच धरून बसल्यामुळं ही जी काही बिंबाचा <clears throat> विसर आहे तो विसर पडला. <clears throat> प्रतिबिंबा मळीवट चंदन लावले चोखट, तरी दर्पणाशी बरवंट केलिया काय प्रतिबिंब चर्चे. आता त्याच्यासाठी उदाहरण द्यायचं आहे की बिंबच कसं खरं आहे. <clears throat> एकाने काय केलं की आपल्या डोक्या कपाळाला गंध लावलं, चंदनाचे लावले चोखट, आणि मग ते बरोबर आहे का नाही हे बघायला आरसा घेतला, आणि शेवटी काय झालं की आरशातलं प्रतिबिंब जे दिसतंय तिथंच बोट लागला फिरवायला नीट करायसाठी. आता तसं कसं होईल, कारण नीट करायचं असलं तर कुठं करावं लागेल, आपल्या कपाळावरचंच गंध नीट करावं लागेल, वरचं नाही. म्हणजे मग तो दर्पणाशी बरवंट केली या काय प्रतिबिंब चर्चे, मग त्या प्रतिबिंबाला त्या गंधाचं काय होणार आहे? कारण प्रतिबिंबात दिसतंय ते गंध तुमचं वाकडं जरी असलं तर तुमच्या कपाळावरच आहे, आरशातलं नाही. आणि आरशातलं दुरुस्त करायला किंवा आरशातलं जरा नीट करतो असं जर म्हणलं तर कसं होईल?
प्रतिबिंबा जेणे बिंबविजे त्यासी सौरभ्ये जे चर्चिजे तै भोगिले देखिजे स्वभोग प्रतिमा. आता ज्यानं बिंब शोधलं म्हणजेच हे आपल्या कपाळावरचं गंध दुरुस्त करायचं आहे असं ज्याने काय आहे लक्षात आणलं आणि त्यांनी आपल्या मस्तकाला लावलेलं, कपाळावर लावलेलं गंधाचं जे असेल ते व्यवस्थित केलं अत्यंत सुबकतेनं, म्हणजे साधा नाम नाही, त्याला अजून काही वेगळ्या पद्धतीनं गंध सगळं लावलं तर ते अति चांगलं झालं आहे, खूप सुंदर आहे. याचा स्वभोग कोण घेईल? तोच घेईल ना. कारण ते गंध आरशात बघितल्यावर पहिलं होतं त्यापेक्षा मला आता हे काही <clears throat> महिला असतात काही, त्यांच्या त्या समाजाची पद्धत आहे. समाजाची पद्धत काय, आडवं ग कुंकू लावायचं आणि ह्याकडेची त्याकडे लावणारे काही असतात कपाळचं पूर्ण, आणि काहीचं अगदी जवळच्या जवळ. मग ते कोरून कोरून लावतात, बारीकसं कोरायचं, पुन्हा कोरायचं, इकडून तिकडून कोरायचं आणि मग ते बरोबर आडवी पट्टी झाली की व्यवस्थित झालं. हे कसं आहे तर हे त्या आरशात पाहायचं आणि कपाळावरला स्वच्छ करायचं आहे. किंवा काही स्त्रियांचं कुंकू अगदी मोठं लावलेलं असतं कपाळाच्या मोठ्याच भागात, त्या पण असं करून करून व्यवस्थित करून कधी असं ते उभट, कधी त्याला गोलाकार, हे सगळं करायचं पण कपाळावर दुरुस्त करायचं आहे, आरशात बघायचं आहे. तेव्हा ज्यांच्या ठिकाणी हे आता व्यवस्थित झालं असं वाटतं त्याला आनंद होतो, म्हणजे स्वभोग आहे तो प्रतिमी. आता तो भोग भोगायचा आहे तर आरशात बघून फार छान झालं, पण बघायचं कुठं? आरशातल्या प्रतिबिंबाकडं, आणि आनंदित व्हायचं आहे आपण. तैसे सर्व भोग आत्मा भोगी अविद्याबिंबे जीवाचे अंगी म्हणून या जगी भोगता मी, मी म्हणे. आता एकंदरीत ज्या ठिकाणी <clears throat> आपल्याला हे सगळं चालतं ते सगळ्या प्रकारचे विषयवृत्ती आणि त्याच्यापासून निर्माण झालेला रस आनंद हा आपल्याला एकच असतो. म्हणजे डोळ्याला चांगलं पाहायचं आहे ते मिळालं, आनंदच होतो. कानाला चांगलं ऐकायचं आहे ते मिळालं, आनंदच होतो. म्हणजे सगळ्याचं उत्तर काय? आनंद आहे. आणि म्हणून हा भोग सगळा आत्माच भोगला. क आत्माच सत्य आहे, कारण जीवानं भोगला असं म्हणायचं कारणच नाही. जीव प्रतिबिंब आहे ना, मग बिंबाच्याच ठिकाणी. मग त्याच्यामुळं अविद्या बिंबे जीवाची अंगी. पण हे सगळं कोणावर ढकललं जातं? अविद्येनं जीवाच्या ठिकाणी. मग जीवा जसं एखादा मनुष्य म्हणतो की आज जे काही तुम्ही आम्हाला जेवायला वाढलं त्यामुळं इतकं तृप्त झालं की माझ्या जीवाला खूप आनंद झाला, जीव तृप्त झाला. हा काय केला? जीवावर आरोप केला अविद्येच्यामुळं, वास्तविक आत्माच तृप्त झाला. तेथे आशंका उठी झणी, जे सुखदुःख भोग दोन्ही भोगावया लागोनी काय आत्मा झाला. तेव्हा आता त्याच्यानंतर इतकं सगळ्या मांडण्या केल्या आणि पुन्हा असा एक विचार आला की तुम्ही तर म्हणता मग सगळं सुख त्याचा आनंद आत्म्याला होतो, मग हे सगळं भोगायला का आत्मा तिथं आलाय? प्रत्येक शरीराच्या ठिकाणी आत्मा आलाय, सुखदुःख भोगायला आला का काय, अशी शंका जागी केली. तरी उपाधीचे निबिंबे तेत महदादी हे प्रतिबिंबे, तेथ उपाधी द्वंद्व भावे द्वंद्व भांबे काय बिंबिता भोगी. आता एकंदरीत हे सगळं काय आहे की एक उपाधी, आणि उपाधीत आलेला जेवढं बिंब आहे तो भाग आहे, आणि त्या भागामुळं आपल्याला काय झालं तर आत्तापर्यंत दिसत असलेलं जे आहे ते उप महदादी म्हणजे महत्तत्व अधिक त्याच्यामध्ये यायला येणारं शबल ब्रह्म, या सगळ्यातून म्हणजे त्यात आलेल्या आत्म्याचं प्रतिबिंब हे. आत्मा का दाखवायला लागला तर पर परमात्मा सर्व व्यापक आहे आणि उपाधीत जेवढा भाग आला त्याचं नाव आत्मा, त्याचं बिंब आहे, तेवढ्या भागाचं बिंब आहे. ते तर उपाधी द्वंद्व भांबे. आता उपाधीचं द्वंद्व म्हणजे उपाधीने काय केलं, त्याला भाग पाडला, त्याचा एक अंश तयार केला <clears throat> आणि त्यामुळं त्या बिंबाच्या ठिकाणी हा सगळा भोग चाललाय असं वाटू लागतं. आदर्शांगी आडळे मळ, निबिड बैसले सबळ, ते प्रतिबिंबाला प्रतिबिंबांगी केवळ क्षेपले दिसती. आता त्याच्यावर दुसरा उदाहरण दिलं की समजा आपण जे काय बघतो आपलं मुख आरशात <clears throat> तेव्हा दिसतं, पण आरसाच सदोष आहे, आरशावर मळ साचलाय, आरशाला काही असे वण पडलेत कशाचे तरी त्या काचेला, तर ते सगळं कुठं आहे असं समजतो तर आपल्या मुखावर, आपल्या मुखालाच कशाचे तरी असे काय आहे वण पडले.
जसं एखादा जखम झाल्यावर कसं त्याचं वन राहतो तसं आहे, किंवा धुसर धुसर आपलाच चेहरा झाला आहे. आता हे झालं कुठं तर आरशात. आरसा पुसलेला नाही, आरशातले सगळं घा जे काही डाग असतील ते काढले नाहीत, कदाचित आरशाला चीर गेलेली असती आणि हा म्हणतो माझं तोंड फुटलं. आता फुटला आरसा पण समजतो तोंड फुटलं. हे का झालं तर आदर्शांगी आढळे मळ. आदर्श म्हणजे आरसा, आरशाच्या अंगी मळ आहे. निबिड बैसले सबळ, आणि ते इतकं पक्कं झाले सबळ म्हणजे ते मळ पक्का चिटकलेला आहे त्याला. ते प्रतिबिंबा अंगी केवळ क्षेपले दिसती. तेव्हा ते प्रतिबिंबावरच झाले सगळं, पण त्या प्रतिबिंबाला मी आहे असं समजल्यामुळं त्याच्या ठिकाणी प्रतिबिंबाची ओळख, बिंबाशी संबंध हा काही जमलेला नाही. तो मळ जई फेडावा तै आरिसा सहाणे जी जोडावा, परी बिंबला तो धरावा काय लागेल सहाणे. आता जर तुम्हाला आरसा <clears throat> स्वच्छ करायचा आहे ते म्हणतात सहाणीवर धरून स्वच्छ होतो. आता हा जो आरसा स्वच्छ करायचा आहे तो केला तर तुम्हाला जसं तुमचं बिंब आहे तसं मुख आहे तसं दिसल. पण याने आरसा स्वच्छ केला नाही, मग काय बिंबाला स्वच्छ करावं का? आज जे बिंब आहे त्याला कसं स्वच्छ करावं? त्याला बसला का घासत? घासायला पाहिजे कुठं? आरशाला. म्हणजे आज जसं आपण कागद वगैरे लावून आरसा पुसतो, थोडंसं पाणी टाकून, काही वेळेला चुना लावतात आणि चुन्याला सगळीकडे पसरून पुन्हा पुसून काढलं की आरसा अतिशय स्वच्छ होतो. हे स्वच्छ करण्याचे काही क्रिया आहेत. मग आरसा स्वच्छ करायचा का बिंब? तर बिंबाला काहीच झालेलं नाही. दोष कुणीकडे? दोष आरशाच्या ठिकाणी आहे. म्हणून नाना साधने ते चित्तशुद्धीसी कारणे, जीव शिव तो ब्रह्मरूपपणे स्वतःसिद्ध ज्ञाता. एकंदरीत बिंब आत्मा आहे, प्रतिबिंब जीव आहे. पण प्रतिबिंब दिसण्याकरता जसं मुख आपलं आपला तोंडच आरशात दिसतंय, बिंब आणि त्याला प्रतिबिंब म्हटलं, तसं हे प्रतिबिंब कुठं दिसतं तर चित्ताच्या ठिकाणी. आणि चित्तच मलिन आहे. मग चित्त मलिन आहे तर बिंब प्रतिबिंबाला दो स्वच्छ करायचं का चित्ताला स्वच्छ करायचं? तर चित्ताला स्वच्छ करायचं. चित्तशुद्धीशी कारणे तुमचं चित्त शुद्ध करा. चित्त शुद्ध झालं की जीव शिव जीव शिव तो ब्रह्मस्वरूप आहे, ते दोन्ही एकच आहेत. एकदा चित्त मलिन आहे म्हणून जीवाच्या ठिकाणी ती मलिनता दिसायला लागली. आता चित्त शुद्ध झाले की आत्म्याचं जसं बिंब तसं इकडं जीवाचं प्रतिबिंब स्वच्छ दिसेल.
या लागी सुख दुःख दोन्ही उपाधीसी लपोनी, गेली ज्या देखोनी तोच तू आहेसी. तेव्हा एकंदरीत चित्ताच्या ठिकाणी चित्तातच आपलं ऐक्य झालं <clears throat> आणि त्या चित्तानं मीपणा धारण केला आहे आणि ते आपण धारण करतो, ते सुख दुःख आहे. ते सांगतात की जसं सदाचारमध्ये चित्तम चित विजानीयात तकाररहितम यदा, चित्ताच्या ठिकाणी खरं चिद रूपच आहे, चिद म्हणजे स्वच्छ आहे, पण त हे त्याच्यात अधिक गेलं, मग चित्त, तला त जोडल्यामुळं चित्त झालं, तो अधिक त कुठला तर विषयाकार आहे. विषयाकार तर तुम्ही धुवून काढला की चिद म्हणजे चिदच राहिलं, तिथं मात्र आत्मा आणि जीव जे दोन्ही वेगवेगळे आहेत, जीव आणि शिव, ते दोन्ही एकच आहेत कळायला लागेल. ऐक्यत्वं पदाचे शोधन तेणे तत्पदी समाधान, जेणे होय ऐक्य ज्ञान सर्वार्थी दृढ. तेव्हा एकंदर हे हा विषयाची मांडणी कुठून झाली होती? त्वंपद आणि तत्पद समजून देण्यात. आता त्वंपदाला शुद्ध केलं की तत्पदाच्या ठिकाणी ऐक्य होतच <clears throat> आणि हे दोन्ही ऐक्यच आहे. मुळातच असं आहे की जे मुळातच आप्त आहेत, जवळजवळचे आहेत, आणि त्यांची जर ताटातूट झाली आणि त्यांचं जर पुन्हा ऐक्य झालं तर त्यांच्या इतका आनंद कोणाला नसेल, कारण ताटातूट आहे. जसं एक उदाहरण देतात, <coughs> मोठी जत्रा भरलेली आणि आपल्या मुलाला घेऊन आई त्या जत्रेत फिरता फिरता त्या मुलाचा हात निसटला, दिगेलं कोणीकडं तरी ही एकीकडं, आता तोही आई आई करतोय ते दूर दूरच गेलं आणि ही त्या बाळाच्या नावाने हाक मारती ती दुसरीकडेच गेली, भेट काही होईना. मग काय काय करत असं तसं हिंडता हिंडता त्यात पोलीस होते, त्यांनी पाहिलं, अरे कोणाचा अरे कोणाचा, ह्यालाही सांगता येईना, हे आई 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 करायचं. मग त्याने आणून त्यांचं तिकड तिथं ठिकाण आहे तिथं बसवलं आणि सगळीकडं स्पीकरनं सांगितलं की कोणाचा मुलगा तो हरवला आहे त्यांनी इथे या. पण ते रडायचं. आता पोलिसाला काय मिठाईच्या दुकानात जाऊन दे रे पेढे, दे रे जिलबी, त्यांना काय ते दे म्हणलं की द्यावं लागायचे. त्या पोरापुढं सगळं ठेवलं, एक कशाला घास हात लावना, नुसतं आई करून रडायचं. आणि ही इकडं तिने ऐकलं ते कोणाचा तरी मुलगा हर म्हणजे आता मग आली शोधत कुठे यांचं पोलिसाची चौकी, तिथं बघितलं तर समोर. मग हिला बघितल्यावर ती धावतच आला आई म्हणून धरलं आणि मग तिला मिठी मारली, रडायचा थांबला. थोड्या वेळ म्हणतो आई मला जिलबी दे. आता पोलीस म्हणले ढीक ठेवला होता, पण त्याला काय पाहिजे होतं, त्याला आपलं आप्तरूप पाहिजे होतं. आईला भेटल्याबरोबर जो आनंद झाला त्या अर्थी दिलेल्या अगोदरच्या खाऊचा काय आनंद नव्हता.
तसं एकदा का चित्तशुद्धी झाली की त्या चित्तशुद्धीच्या ठिकाणी हे सगळं तत्पद आणि त्वंपद एक होऊन जातं. एवं जे तत्पदार्थी ते ये त्वंपदी प्रतिती म्हणून तत् तत्त्वमसी तत्त्वमस्यादि अर्थी गरजे वेद. एकंदरीत जे तत्पदाच्या ठिकाणचं लक्षण आहे तेच त्वंपदाच्या ठिकाणी लक्षण आहे, पण तेच विसरलो म्हणजे सच्चिदानंदच आहे तिथंसुद्धा, पण असं तर जड दुःख हे त्याला चिटकवलं आपण आणि सच्चिदानंद राहिला, विपरीत भाव निर्माण झाला म्हणून त्वंपद दुःखी होत. आता त्वंपद आणि तत्पद एक झालं की तत्पदाची लक्षणं काय? सच्चिदानंद, तीच इथं उभं राहिली, तेच इथलं असं तर जड दुःख निघून गेलं. त्याकरता तत्वम असी, तत्वम असी, असी म्हणजे तूच आहेस असं सांगणारा जो हे वेदवाक्य ते वेदवाक्य त्या घोषानं चार वेदानं चार महावाक्य जी आहेत ती चार महावाक्य म्हणजे यातलं हे एका वेदाचं महावाक्य ते त्यांनी जाहीर केलं होतं, पण त्या जोपर्यंत अशी पदाची आपण एक होत नाही तोपर्यंत आपल्याला हे कळत नाही. ऐसे तत्पद प्राप्त श्रेष्ठ त्यासी त्रिगुणमायापट जो विधिनिषेध रगट विचित्र होता. तर हे सगळं होतं होतं तिथंच होतं, काही कुठून नाही. जसं तुझे आहे तुझं पाशी परी तू जागा चुकलाशी, जवळच होता. पण हे सगळं का झालं तर त्रिगुणाची ही मायाचा जो पडदा आहे त्या त्रिगुण मायेच्या पडद्यानं विधी आणि निषेध आमच्या पुढं खेळ मांडला. विधीने चालला त्याला यो बरोबर बरोबर म्हणले, निषेधानं चालला त्याला चुकलं चुकलं म्हणले, आणि बरोबर आणि चुकल्याच्या खुणा अंतःकरणात घेत बसलो. इतक्या वेळा चुकलो आणि इतक्या वेळा बरोबर, ह्याची सगळी आम्ही बेरीज करत बसलो, मग झालो दूर. आता ते मधला पडदा निघून गेल्याबरोबर दोन्ही ऐक्य झालं. ज्या रंगाची या बरवा ब्रह्मा आणिला रजोगावा त्रिगुणाच्या वैभवा घडामोडी लागी. आता मुळात काय झालं की जिथं जिथं जो जो गुण आहे त्यांचा त्यांचा एक रंग आहे. रजोगुणानं आपल्या रंगाला रंगवलं आणि त्यामुळं त्या रंगानं याच असलेल्या आत्मरूपी ब्रह्माला त्या रंगाप्रमाणे दिसायला लागला. म्हणजे सूर्य आकाशातला योग्यच, पण खाली रंगीत पाणी, ज्या रंगाचं पाणी त्या रंगासारखा दिसायला लागला ना. मग रजोगुणानं आपल्यासारखा रंगवला, आपल्या रंगात त्याला रंगवलं.
त्या त्रिगुण तांबुवाची पल्ले, त्याचे नि ते जे भूमी जळे, आणि विचित्र पटत्व सगळे भस्म झाले. पण आता त्या रजगुणाचा जो तांबडेपणा आहे तो संपला आणि त्या ठिकाणी ते जे काही होतं ते संपून विचित्रपटत्व सगळे भस्म झाले. मग हे मायापट की जिच्या ठिकाणी ह्या त्रिगुणाची जागा होती ते सगळा पटच जळून गेला. आणि झालं काय तर मग आता रंग राहिला नाही, मग जसं आहे तसं शुद्ध झालं. ते दवा उघड उघड वाघड ब्रह्म निस्त्रगुण उत्तम, त्याची दृष्टी सुगम ठसावले लोक. अशा तऱ्हेनं जे ब्रह्म आता उघडं झालं, कारण कशाच्या आड दडलं होतं? त्रिगुणाच्या. आता ते काय झालं? स निस्त्रगुण, निस्त्रिगुण म्हणजे तिन्ही गुणाच्या पलीकडचं झालं, उत्तम असं झालं. आणि मग दृष्टीला म्हणजे अनुभवाला सोयीचं झालं. तेव्हा वाती लावून पाहता विधिनिषेध न लगे हाता, त्या राजयोग आत्मवंता आपलेपणा वेगळा. आता त्या ठिकाणी गुणाचा संबंध असल्यामुळं विधिनिषेध काहीच नाही. जसं <clears throat> तुम्ही आम्ही थोडं काय झालं की चुकलं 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 म्हणतात. मग लहान पोरगा थोडंसं दोन शब्द बोलता येते, हे बोलतो ते बोलतो थोडं थोडं, आणि त्याच्या वयस्कर आजोबाला ते नातू म्हणतो तुम्ही गाढव आहे, हसतेच सगळं, काही वाईट वाटत नाही कोणाला. ह्याचं कारण काय की त्याला काय कळतंय म्हणतात. ह्याचा अर्थ ते त्रिगुणापर्यंत आला नाही. मग जो त्रिगुणाच्या आला नाही त्याला विधी निषेध काय? त्याचं चुकलं म्हणायला त्यांनी निषेधाचं काही केलं नाही, आणि बरोबर केलं म्हणलं तर विधीचंही केलं नाही. मग जे त्रिगुणाच्या पलीकडे गेलेत त्याला विधी निषेध काय राहिला? त्याने विधी निषेध काय राहिला नाही. आता त्याचा जो काही योग आहे आत्म्याशी संबंध झालेला त्याला राजयोग म्हणले. जसं नवव्या अध्यायात राजयोग सांगितला तसा हा राजयोग आहे. राजयोगाच्या ठिकाणी तुमची आता काय आहे, आत्मसत्ता सुरू झाली. आता तुम्ही आत्मवंत झाला, आत्म्याचा अनुभव झाला. आत्मा अनुभवाला जाण्याकरता जे जे काही करावं लागलं ते करत असताना त्या साधनेचंच नाव राजयोग. राजयोगानं कुठं प्राप्ती झाली तर इथं आलं. आत्तापर्यंत जीवाचा योग होता, त्यामुळं कधी मिळालं आणि कधी न मिळालं ही दरिद्री अवस्था होती. आणि आत्मसंबंधात आल्यानंतर सुखाला कमीच नाही म्हणजे राजाचा योग आला. तेव्हा या राजयोगाच्या ठिकाणी राजयोगम रा गुह्य राजगुह्यम हे सगळे जे काही आहेत ते योग त्या ठिकाणी आपल्याला प्राप्त होतात.
त्यासी विधी कवणे ठाई, निषेध कैचा काही, जे आत्माराम स्वदेही विश्वेशी झाला. तेव्हा आपण मागं पाहिलेल्या श्लोकामध्ये शेवटी आलं निस्त्रैगुण्यो पथी विचरता को विधी को निषेधा, त्याचा आता अनुवाद केला की एकदा हा पूर्णत्वाला गेल्यावर त्याला विधी निषेध काही राहत नाही. जै आत्माराम स्वदेही, त्याच्या देहाच्या ठिकाणी आत्मा आहे याचा पूर्णत्वानं विश्वासानं त्याला अनुभव आलेला आहे. पुंडलिक वरदारी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त.